मी काय म्हटलं तुम्हाला, गेली अकरा वर्ष तुमची सत्ता आहे, गेली अकरा वर्ष सत्ता आहे, तुम्ही काय केलं नेमकं?
मी नाव घेऊन सांगतो, विभागाचं विभागाचं मुंबईमधल्या नाव घेऊन सांगतो तुम्हाला काय परिस्थिती आहे तुम्हाला माहित नाही. मालवणीमध्ये काय परिस्थिती आहे तुम्हाला माहित नाही.
मग तुम्हाला आत्ता आठवली का मालवणी?
वडाळ्यामध्ये काय परिस्थिती आहे, अँटोकियामध्ये काय परिस्थिती आहे, अंधेरीमध्ये काय परिस्थिती आहे, तिकडच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे.
अकरा वर्ष तुम्ही सत्तेत आहात, अकरा वर्ष सत्तेत आहात,
ते गरीबाचं कशातला भाग नाही, श्रीमंत आहेत त्यांना आणलं कुणी?
अकरा वर्ष सत्तेत आहात, तुम्ही काय केलं नेमकं?
हा कुलाब्यामध्ये कुलाब्या आम्ही काय केलं?
तुमच्या तुमच्या यंत्रणा काय करत होत्या? तुमचे पोलीस खातं काय करत होतं? गृहमंत्री तुमचे होते, मुख्यमंत्री तुमचे होते, केलं काय?
अहो आमच्या यंत्रणा आत्ता काय काय
तुमचं खोटं बोल पण रेटून बोल असं सगळं असतं. जे आकडे देतो तुम्हाला मी, ही दोन हजार सोळा पासून, दोन हजार चौदा पासून, दोन हजार तेरा पासून आतापर्यंत किती बांगलादेशी पाठवलं?
म्हणजे ठीक आहे बरं, मग बांगलादेशी ठेवायचे का? बांगलादेशी ठेवायचे का? सांभाळायचे का?
आम्ही कामाने उत्तरं देणारी लोक आहोत, त्याच्यामुळे महायुती कामाच्या जोरावर या निवडणुकीला सामोरं जात.
पंधराशे रुपयाची लाच का द्यायला लागली लाडक्या बहिणींना? कामं केली होतीत ना, कामं केली होतीत ना, मग मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला पंधराशे रुपयाची लाच का द्यायला लागली तुम्हाला?
मी उत्तर देऊ का विशालजी?
द्या उत्तर द्या.
नक्कीच डॉक्टर, उत्तर द्या.
राजू वाघमारेंना कुठे असावं याचा सेन्स कदाचित असला पाहिजे, ते सिनियर आहेत.
काय आता पॉझिटिव्ह कुठे जाणार?
अहो अहो राजू वाघमारेजी, आम्ही कसं जाणार? आम्ही सांगतोय ना, तुम्ही काय असं वेड्यासारखं हसताय चॅनलवरती? कुठे असायचा एवढा सेन्स आपल्याला असला पाहिजे, आपण सिनियर आहात.
जर एवढा विकास होतोय, म्हणजे राजू वाघमारे अगदी छाती ठोकून एवढा विकास केला, एवढा विकास केला, अहो अजूनही आम्ही गेले पाच वर्ष जसे अडीच तास आम्ही म्हणजे बांद्र्यावरून मी माझ्या कांदिवलीमध्ये यायला मला अडीच तासच लागतात.
हा.
मग तुमची मेट्रो सुरू केली, अजून काही सुरू केलं तरी आमचे वाहतूक कोंडीचे प्रश्न सुटले नाही. महिला सुरक्षेचं काय? काल कांदिवली पश्चिमेला पोलिसांवरती हल्ला झाला, कुठे कायदा सुव्यवस्था?
हम्म.
कसले म्हणतात ते विकास आणि कसल्या गोष्टी करताय ते? महिलांच्या सुरक्षेचं काय?
हम्म.
रोजगारांचं काय? कोणते प्रश्न सोडले तुम्ही? मुंबईतले आणि महाराष्ट्रातले उद्योगधंदे बाहेर केले, कुठे बोलले शिंदे सेनेचे लोक?
हम्म.
हे सगळे हे दिल्लीचे हे झालेले आहेत, म्हणजे गुलाम झालेले आहेत. त्यामुळे यांना महाराष्ट्र आणि मुंबई नाही, हे फक्त स्वतःच्या जागा त्यांना म्हणजे यांची सत्ता टिकून राहायची म्हणून ते आता गुलाम झालेले आहेत.
बर.
त्यामुळे प्रश्न असा आहे ना की मुंबई असेल, ठाणा असेल, नाशिक असेल किंवा पुणे असेल, आज पुण्याची वाहतूक कोंडी काय? अरे मुंबईच्या राजू वाघमारे तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुम्हाला गौरव वाटेल का काय वाटेल ते मग समजून घ्या की मुंबई हे जगातलं तिसरं वाहतूक कोंडीतलं शहर आहे.
हा हा.
एक नंबर इस्तंबुल, दोन नंबर बोगोटा कोलंबिया आणि तीन नंबर मुंबई. आता हे तुम्हाला भूषण वाटत असेल आणि तुमच्या त्या विकासाचा प्रतीक वाटत असेल तर तुम्ही नक्की वाटून घ्या.
अनेक ठिकाणी अनेक आक्षेप नोंदवले गेले होते की हजारो दुबार आहेत, हजारो नावं या वार्डातली त्या वार्डात आलेली आहेत, या प्रभागातली नावं त्या प्रभागात आहेत. ते नावं दुरुस्त करण्याच्या आक्षेपांवर कुठलीही सुनावणी न घेता निवडणूक आयोगाने ह्या निवडणुका जाहीर केल्या. आणि राहिला प्रश्न आमच्या तयारीचा, आमची तयारी तर आहेच, परंतु निवडणूक आयोग जर एका विशिष्ट पक्षाला मदत करण्याच्या भावनेने ह्या निवडणुका लढत असेल तर मग त्यावर सुद्धा आयोगाच्या कामी प्रश्नचिन्ह आहे.
बर. बर. कुणाला मदत केली जाते असं वाटतं आपल्याला?
बस एवढंच. शंभर टक्के जर विरोधी पक्षांची सगळी मागणी आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीनं कुठेही असं म्हटलेलं नाही की निवडणूक आयोगात नावं मतदार याद्यांमध्ये नावं दुबार आहेत, या प्रभागातली नावं त्या प्रभागात गेली, असं सगळ्या पक्षांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेने म्हटलं, मनसेने म्हटलं, काँग्रेसने म्हटलं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने म्हटलं, सगळ्या पक्षांनी म्हटलं, पण भाजपा कुठेच म्हणताना दिसत नाही की ही नावं डबल आहेत.
बर. बरं कपिल डोके, तुमचा तुमचा रोख मला लक्षात आला.
आहे. ज्यांना आक्षेप नाही त्यांनाच मदत नाही भाजप निवडणूक आयोग.
बरं, अजित चव्हाण, भाजपची तयारी आहे का? Twenty four by seven election मोडमध्ये असतं भाजप, मात्र आज निवडणूक आयोगानं आपला कार्यक्रम जाहीर केलेला आहे. तुम्हीच आक्षेप घेत नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि विरोधकांच्या प्रश्नांचं निवडणूक आयोगानं आजपर्यंत समाधान न करता निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केल्याचं त्यांचं म्हणणं. अजितजी.
काँग्रेस पक्षाचे तरुण आणि उत्साही प्रवक्ते आहेत. कपिलजी, आपण जे बोलतो सार्वजनिक सगळ्या डोमेनमधनं ते रजिस्टर्ड केलं जातं. काय झालंय, तुमच्या नेत्यांपासून म्हणजे दिल्लीतल्या नेत्यापासून गल्लीतल्या नेत्यापर्यंत सगळ्यांनी ठरवलंय की आपण खोटं बोलायचं, कुठला तरी एक मुद्दा पकडायचा ज्याला कुठलाही शेंडीबुडखा नाही आणि त्याच्यावरती आरोप करायचे, साप साप म्हणून भुई थोपटायची, मतदारांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करायचा. हा जो लोकसभेला थोडा मतांचा टक्का अधिक मिळाल्यानंतर या लोकांचा जो प्रपोगंडा आणि अजेंडा आहे हा लोकशाहीला मारक आहे.
बर.
मुंबई असेल किंवा महाराष्ट्रातली अनेक शहरं असतील, इथं काँग्रेसच्या लोकांनी बांगलादेशी आणि त्यांना मतदान करणाऱ्या विशिष्ट धर्माच्या लोकांची भरभरून जी नावं यादीमध्ये टाकून ठेवलेली आहे विशालजी, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सातत्यानं तक्रारी केल्या.
हा हा हम्म.
काय सांगतात हे लोक? काँग्रेस आणि काँग्रेसच्या सर्व मित्र पक्षांची एक अशा पद्धतीचा एक मोडस ऑपरेंडी आहे की खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं.
बर.
हे काही चुकीचं आहे, बरोबर नाही असं मला वाटतं.
नमस्कार.
नमस्कार.
मी आता कपिलजींचं पण ऐकलं आणि अजित चव्हाणही बोलले.
हम्म.
प्रश्न असा आहे की कपिलजी म्हणाले तेच योग्य आहे की जेव्हा विरोधकांचा विरोधकांनी एवढे प्रश्न मतदार यादीतल्या घोळांवरती विचारले होते, बरं विरोधक कसा म्हणजे ते संजय बनसोडे असतील, बुलढाण्याचे आमदार असतील किंवा इथे मंदा म्हात्रे असतील, सगळ्यांनी प्रश्न विचारले होते.
बर. हम्म.
बरं, या याद्या रिपेअर झाल्या का, याद्या योग्य त्याच्या हे झालंय का, तर नाही झालेलं. आता याद्यांच्या प्रारूप याद्यांचा, आता तुम्ही याद्या ज्या जाहीर करणार त्या निवडणुकांसाठी करणार आहात, त्यामुळे याद्यांचे घोळ काय झालेले नाही. तुम्ही म्हणालात, तुम्ही प्रश्न विचारलात की विरोधकांची तयारी झाली का, तर हो, आम्ही निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे.
हम्म.
पण जी निवडणूक निवडणूक आयोग घेणार आहे, जी स्वायत्त संस्था आहे, त्यांची तयारी आहे का, तर त्यांची तयारी नाही आहे.
हम्म.
कारण या याद्यात जर नसतील, योग्य रीतीने तयार केलेल्या असतील, तर ती निवडणूक आपण पारदर्शक कशी म्हणू शकतो?
बरं.
महत्वाचा मुद्दा आहे तो की जवळजवळ मुंबईमध्ये अकरा लाख दुबार मतदार आहेत. अनेक मतदार असे आहेत की ज्यांचा काही पत्ताच नाहीये, जे ज्यांना आपण अननॅचरल हे म्हणतो तसे आहेत ते.
हम्म.
आम्ही असे मतदार असे निवडून काढले आहेत किंवा शोधून काढले आहेत की जे तिथे राहतच नाहीयेत, पण त्यांचं मतदार यादीत नाव आहे.
बर.
आज आपल्या महाराष्ट्र निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत त्यांनी त्याचा खुलासा केला की नाही ते सेक्शनमध्ये असं काही नाही, सेक्शनमध्ये वगैरे आम्ही सगळे सेक्शन शोधून काढले.
बर.
अशा वेळेला मला वाटतं की निवडणुका ही लोकसभा ही जी आपली लोकशाही आहे ती जिवंत ठेवण्यासाठी, सुदृढ ठेवण्यासाठी निवडणूक हा योग्य मार्ग असतो. आणि तो मार्गच जर कुठेतरी त्याच्यावर कुठेतरी बोट ठेवलं जात असेल तर मला वाटतं, आणि ज्या ज्या वेळेला मला ही गोष्ट कधीच कळली नाही, अनेक वेळेला कळली नाही की ज्या ज्या वेळेला आम्ही निवडणूक आयोगावर बोट ठेवतो त्यावेळेला भाजपला ती कळ का लागते ना, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. बरं, तुम्ही आता जे शेड्यूल डिक्लेअर केलंय, तर शेड्यूलमध्ये दहा दिवस वेळ, दहा दिवसांचा वेळ मिळतोय फक्त उमेदवारांना प्रचारासाठी.
हम्म हम्म
तर या गोष्टी सगळ्या त्या मला वाटतं सत्ताधारी पक्षांना कुठेतरी पूरक ठराव्या अशा प्रकारचं हे शेड्यूल आहे. त्यामुळे स्वायत्त वगैरे आम्ही काय म्हणणार नाही याच्या पुढे निवडणूक आयोगाला.
बरं, निवडणूक आयोगावरच तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय, त्या मुद्द्यावरती देखील आपण चर्चा करूया. डॉक्टर राजू वाघमारे आपल्याकडे येतो. डॉक्टर राजू वाघमारे, खरं तर आता सगळ्याच पक्षांची लगबग सुरू झालेली असेल ती जागा वाटपा संदर्भामध्ये किंवा कशा प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त जागा राखून ठेवता येतील, आणि मूळ मुद्दा तर खरं मुंबई महापालिकेचा आहे, त्याकडे वळण्याआधी मात्र आज निवडणूक आयोगानं ज्या प्रकारचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे, एका बाजूला एका अटीची पूर्तता होती आहे, ती म्हणजे एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका पार पडतील, निकालही जाहीर केले जातील, मात्र अजूनही मतदार याद्यांमधला घोळ हा मिटला नसल्याचं विरोधकांचं देखील म्हणणं आहे. तुमचं यावरती काय मत आहे? तुमच्या शिवसेनेचं काय मत?
सगळ्यात पहिलं विशालजी, की या मतदार याद्या ज्या आहेत या केंद्रीय निवडणूक आयोगाने तयार केलेल्या आहेत, या लोकसभेच्या आधी तयार केलेल्या आहेत आणि त्या केंद्रीय लोक केंद्रीय निवडणूक आयोगाने केलेल्या यादीत राज्य निवडणूक आयोग फेरफार करू शकत नाही, हा निवडणुकीचा नियम आहे.
बर हम्म बर
हा नियम फक्त महाराष्ट्रासाठी आहे अशातला भाग नाही, हा नियम संपूर्ण देशामध्ये लागू आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे त्या याद्यांमधला फेरफार हे सगळे लोक जे म्हणतायत, तर यांना नियम मी सांगितला तर या नियमामुळे राज्य निवडणूक आयोग त्याच्यामध्ये काय करत नाही, ते सेक्शन मध्ये तसं त्यांना मार्क करून सांगतायत की हे दुबार आहेत किंवा तिबार आहेत.
बर
हा मुद्दा झाला. आता काय झालेलं आहे, विरोधकांनी तुम्ही जर बघाल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी आपली शस्त्र पूर्णपणे अगदी साफ वगैरे करून कपाटात ठेवली होती आणि विरोधक झोपी गेले होते.
हम्म
त्याच्यामुळे जे सगळे बोलत होते निवडणुका स्थानिक स्वराज्य डिक्लेअर होण्याच्या आधी जे एकमेकाला भेटत होते, पत्रकार परिषदा घेत होते, सगळ्यांना सांगत होते आम्ही येणार, आम्ही करणार, हे सगळे विरोधक झोपी गेले होते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक.
हम्म हम्म बर
कारण काय झालं, यांना माहित होतं की हे हरणार आहेत. आताची परिस्थिती पण तीच आहे की हे हरणार आहेत हे यांना माहिती आहे.
हम्म
मग हरण्याच्या आधी आपण काहीतरी कारण शोधून ठेवायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपली लाज थोडीफार राखली जाईल. या उद्देशाने सगळे विरोधक निवडणूक आयोगावर बोट ठेवत आहेत. आता तुम्ही मला सांगा की जो मतदार समजा दुबार असेल, आमच्यातले पण का आमच्यातल्या लोकांनी पण सांगितलं, आम्ही पण याद्या दाखवल्या, दुबार आहेत. आता प्रश्न असा आहे की जो दुबार असतो किंवा तिबार असतो तो एक ठराविक पक्षाचाच मतदार असतो, हे तर तुम्ही आणि मी विशालजी ठरवू शकत नाही.
हम्म हम्म बरोबर आहे.
तो कोणत्या पक्षाचा असतो हा पहिला मुद्दा आहे.
हम्म
दुसरा मुद्दा असा की प्रत्येक पक्षाचे पोलिंग एजंट प्रत्येक बूथवर असतात.
हम्म
पोलिंग एजंट आपण कोणाला घेतो की त्या बूथवरच्या माणसाला आपण इकडचा पोलिंग एजंट घेतो की तो सर्वसाधारणपणे प्रत्येकाला ओळखतो.
हा हा
मग आता विशाल पाटील जरी एकदा येऊन त्यांनी मतदान केलं आणि परत विशाल पाटील आले तर तो सांगतो की बाबा यांनी मतदान केलंय, मी याला ओळखतो.
हम्म
त्याच्यामुळे अशा पद्धतीने आरोप करणं की बाबा हे स्वायत्त नाही वगैरे, तर हे काय पटणार नाही, कारण तुमचा बूथवर तुमचा पोलिंग एजंट असतो, त्याच्यामुळे तोही मुद्दा तुमचा ग्राह्य धरला जात नाही.
हा हा नक्की
राहिला प्रश्न की आता त्यांनी सांगितलं की दहा बारा दिवस राहिले ते सत्ताधारी पक्षाला आहेत. अहो, सत्ताधारी पक्षाला जेवढे दहा दहा दिवस आहेत तेच दहा दिवस विरोधकांना आहेत. सत्ताधारी पक्षाचा जो कॅन्डिडेट असेल तो प्रत्येकाच्या घरात जायला त्याला दिवसाचे चोवीस तास आणि दहा दिवस म्हणजे दहा वाजता प्रचार बंद होतो, हे सारखंच आहे.
नक्कीच डॉक्टर, सगळ्यांना नियम जरी सारखे असले तरी देखील विरोधकांचा नेमका आक्षेप का, या अनुषंगाने देखील आपली चर्चा पुढे सुरू राहील.
त्याच्यामुळे.
कपिल ढोके आणि हेमंतजी, आपल्यासाठी खरं तर हा प्रश्न असेल की एका बाजूला विरोधक आतापर्यंत काय करत होते असा थेट सवाल हा आता सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केलेला आहे, कारण प्रत्येकाला ओढ लागलेली आहे ती महापालिका निवडणुकांसंदर्भातली आणि निवडणुकांच्या दृष्टीनं आज आलेल्या वेळापत्रकानंतर हे वातावरण आणखी दिवसेंदिवस तापत जाणार आहे एवढं निश्चित. कपिल ढोकेजी आपल्याकडे येईन पुन्हा एकदा, विरोधक नेमके काय करत होते? बरं, दुसरीकडे ज्या प्रकारच्या याद्यांसंदर्भातला घोळ, त्यामध्ये असलेले दुबार मतदार असे अनेक आक्षेप घेतल्यानंतरही ज्या वेळेला त्याची सुनवाई होत नाही किंवा त्याची दखल घेतली जात नाही असं ज्यावेळेला विरोधकांना वाटतं, त्यानुसार कुठल्याही प्रकारच्या याद्यांमध्ये घोळ नाही, कुठेही वाढीव मतदार नाही असं निवडणूक आयोगाला सांगावंसं वाटतं का?
हे बघा, मुळात माझा पुन्हा एकदा तर भाजपच्या अजित चव्हाणांचं सुद्धा मी ऐकलं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या राजू वाघमारेंचं सुद्धा मी त्या ठिकाणी ऐकलं.
बर
निवडणूक आयोगाला त्यांचं काम करा नीट, त्यांचं काम नीटपणे करा असं आम्ही ज्यावेळी म्हणतो, निवडणूक आयोगाकडून आम्ही काहीतरी सुधारण्याची अपेक्षा करतो, त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते सातत्यानं निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखे उत्तर देत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बर बर
आता आम्ही कुठे असं म्हटलं नाही की भारतीय जनता पार्टीचे जे दुबार मतदार आहेत त्यांना काढून टाका किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे दुबार मतदार आहेत त्यांना काढून टाका. आम्ही असं म्हटलं की याद्यांमधला घोळ कमी करा असं विरोधी पक्षांनी म्हटलं.
बर
मग आता निवडणूक आयोग विरोधी पक्षांना जुमानणारच नाही का? यासाठी आमचं भांडण निवडणूक आयोगासोबत आहे. निवडणूक आयोग त्यांचं काम नीटपणे करत नाही याचे अनेक उदाहरणं आपल्या देशामध्ये पाहायला मिळतात आणि आपल्या महाराष्ट्रात नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये आपण पाहिलं असेल, जागतिक दर्जाचा घोळ घालून ठेवला निवडणूक आयोगाने. मग या सगळ्या गोष्टी होत असताना आमचं भांडण निवडणूक आयोगासोबत आहे. तुम्ही तुमच्या याद्या नीट करा. दुबा आता अकोल्यामधला प्रश्न आहे. आमच्या अकोल्यामध्ये प्रभाग क्रमांक सात मधली अठ्ठावीसशे नावं शेजारच्या प्रभागात टाकल्या गेली.
बर
अहो, ती लोक तिथेच राहतात, तुमच्या प्रभागाच्या सीमा त्याच आहेत, मग ही नावं इकडे तिकडे का होतात? मग आता जाणीवपूर्वक असा प्रश्न विचारला, निवडणूक आयोगाशी असं भांडलं की याची पाठराखण भाजपची लोक करतात. मग याचा अर्थ आम्हाला संशय घ्यायला कुठे, म्हणजे सरळ मार्ग आहे ना की निवडणूक आयोगाला एखादा प्रश्न विचारला.
बरं, अजित चव्हाण या संदर्भातलं उत्तर देतील. अजितजी, जे प्रश्न विरोधकांना पडतात ते तुमच्या पक्षाला सतावत नाही का? तेच मतदार तुम्हाला मतदान करत नाही का? अजितजी.
कपिलजींना हेच सांगतोय, आत्ताच हेच सेगमेंट जर आपण रिवाइंड जर केलं ना तर याचं उत्तर आपल्याला मिळेल की काँग्रेस किती कन्फ्युज्ड आहे.
हा
अरे बाबा, जे तुम्ही म्हणताय तेच प्रश्न सवाल आम्ही निवडणूक आयोगाला विचारतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी निवडणूक आयोगाच्या कारभारावरती खडे बोल सुनावले.
बर.
आता यांचं काय माहितीये का, अरे तुमची तयारी करा, तुमची निवडणूक कुठे चालली ते बघा, तुमच्या मित्रपक्षांबरोबर चर्चा करा. मी निवडणूक आयोगाच्या विषयावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करताना यांनी जे रोहिंगे, बांगलादेशी आणि यांचे जे दुबार मतदार आहे, जे काँग्रेसनी स्पेसिफिक माझा आरोप आहे, मुंबईमध्ये विशालजी तुमच्या कार्यालयाच्या बाहेर पडला, डावीकडे वळालात की पुढे गेल्यानंतर एक खाडी आहे, त्या खाडीमध्ये तीन तीन मजली झोपड्या आहे.
कपिलजी येतो. हा हा
यांच्या काँग्रेस पक्षाचे एक पालकमंत्री होते, त्यांनी तीन तीन मजल्या झोपड्या तिथे बांधून बांगलादेशी आणून ठेवले, त्यांची नावं मतदार यादीमध्ये टाकून ठेवलेत.
बर.
हे आमचे आरोप आहेत. मागच्या सेगमेंटमध्ये मी हेच बोललो. कपिल ढोके काय म्हणतायत, निवडणूक आयोगाला आम्ही विचारलं तर भाजप का उत्तर देते? अरे बाबा, भाजप निवडणूक आयोगावरती टीका करतेय. ही जी इकडची नावं टाकल्या गेली तिकडे, हे तुमचं सरकार असताना पण असंच होतं.
हम्म
तीन तीन चार चार पाच पाच निवडणूक आयोगाचे प्रमुख लोक त्यांचं पद संपल्यानंतर लगेचच काँग्रेसमध्ये आले, त्यांना राज्यसभा दिली, तुम्ही राज्यपाल केला.
हम्म हम्म
हा इतिहास तुम्ही विसरता कसे? प्रॉब्लेम असा आहे, कपिल ढोके आणि मंडळीला एक स्क्रिप्ट दिलेली आहे आणि ती स्क्रिप्ट तुम्ही बघा, काँग्रेसचा महाराष्ट्रामधला अकोल्याचा प्रवक्ता तोच बोलतो, बंगालचा प्रवक्ता तोच बोलतो, आता इतर ठिकाणी तर प्रवक्ते नाही, पक्षही नाही, दिल्लीचा प्रवक्ता तोच बोलतो.
हा बर.
म्हणजे काय झालं माहितीये का, आणि आम्हाला त्याच्याने काही फरक पडत नाही, कारण आम्ही काम करतो.
कपिलजी, काँग्रेसची स्क्रिप्ट एकच आहे का सर्व प्रवक्त्यांसाठी?
यांचा प्रॉब्लेम असा आहे, दाबता येईना अंगण वाकडं.
हम्म
आम्ही पण तेच आरोप करतोय, आम्ही तर काँग्रेसवर सुद्धा आरोप घेतोय.
डॉक्टर येतो आपल्याकडे.
पक्ष आहे.
पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, राहुल गांधींपासून म्हणजे खाजगीमध्ये काँग्रेसचा माझा एक कार्यकर्ता मित्र असं म्हणाला
स्क्रिप्टची परंपरा ही भाजपामध्ये आहे. कदाचित अजित चव्हाणांना रेशीम बागेतून आलेली स्क्रिप्ट वाचावी लागते,
हा
की मतदार यादीमध्ये दोन वेळा नाव असलं म्हणजे तो माणूस मतदान डबल करेल का, हे राहुल गांधींना कसं कळत नाही?
त्यांना ती स्क्रिप्ट वाचावी लागते, Devendra फडणवीसांना रेशीम बागेतली स्क्रिप्ट वाचावी लागते. त्यामुळे अजित चव्हाण स्क्रिप्टची भाषा बोलतायत. काँग्रेसला कुठल्या स्क्रिप्टची गरज नाही. काँग्रेस लोकशाही मानणारा पक्ष आहे. काँग्रेसमध्ये प्रत्येक प्रवक्त्याला मत मांडण्याचा अधिकार आहे. काँग्रेसमध्ये अभ्यासपूर्ण मतं आम्ही मांडत असतो.
अरे बाबा, मी हे या याच कार्यक्रमामध्ये झाला, हा सूर्य आहे, हा चंद्र.
अहो, स्क्रिप्ट तुमच्या रेशीम बागे स्क्रिप्ट स्क्रिप्ट वाचायची जी काही पद्धत आहे ती अजित चव्हाणांच्या पक्षात आहे.
मी पहिल्या सेगमेंटमध्ये काय बोललो, मी आत्ताच्या सेगमेंटमध्ये काय बोललो, त्याच्यावर वस्तुनिष्ठ न बोलता भाजपचे प्रवक्ते निवडणूक आयोगाचे प्रवक्ते झाला.
अजित चव्हाणांना रेशीम बागेतून स्क्रिप्ट आल्याशिवाय माध्यमांवर बोलण्याचा अधिकार नाही, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. अहो, तुम्ही कुठे निवडणूक आयोगाला सांगितलं याद्या साफ करा?
बाबा, आम्हाला काय घेणे निवडणूक आयोगाशी? माननीय मुख्यमंत्र्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली.
आम्ही ज्यावेळी निवडणूक आयोगाने याद्या साफ केला नाही असं म्हणतो, त्यावेळी तुम्ही मात्र निवडणूक आयोगाची बाजू घेऊन बोलत असता, आमच्यावरती नको त्या शब्दात टीका करता. याचा अर्थ तुम्हाला तुम्हाला निवडणूक आयोगात आक्षेप नाही ना?
अहो, आम्ही निवडणूक आयोगावरती शंभर वेळा टीका केली, आम्ही तर तुमच्यावर सुद्धा टीका करतोय की तुम्ही बांगलादेशी मुसलमानांची नावं मतदान मिळावं म्हणून याद्यांमध्ये घुसडून ठेवलेली आहे.
अहो, कुठे केली? हा जागतिक दर्जाचा गोंधळ घडला त्यावेळी तुमचं तुम्ही फक्त खंत व्यक्त करता. अहो, मुसलमान का देशाचा शत्रू आहे का?
तुमच्या नादा लागून ज्या ज्या लोकांनी आरोप केले, नवी मुंबई सांगितलं म्हणजे आयुक्तांच्या घरावरती दोनशे दोनशे नावं, खोटं बोललात.
हा धर्मनिरपेक्ष देशात राहतो आपण, हे मान्य करा अजितजी. अगोदर आपण धर्मनिरपेक्ष देशात राहतो. दुबार मतदार हा दुबार मतदार असतो, तो मुसलमान नसतो, हिंदू नसतो, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे.
सन्माननीय राज ठाकरेंनी सांगितलं, त्या राजू पाटलांच्या गावामध्ये मतदानच मिळालं नाही, त्यांनाच मतदान मिळाले.
अजितजी, अहो अजितराव ऐकायला शिका.
मूळ मुद्दा असा आहे, यांनी खोटं बोललेल्या आणि खोटी दिलेल्या उदाहरणांच्या बाबतीत पत्रकार यांना प्रश्न विचारणार की नाही?
अजितराव अजितराव ऐका, तुम्ही कुठेही टीका केलेली नाही, तुम्ही कुठेही निवडणूक आयोगाला आक्षेप घेतलेला नाही, तुम्ही कुठेही निवडणूक आयोगाच्या यादीवर आक्षेप घेतलेला नाही, ते लक्षात घ्या अजितराव. दिशाभूल करू नका, खोटं बोलण्यात तुम्ही माहिर आहात. कुठेही तुम्ही आक्षेप घेतलेला नाही. माध्यमांसमोर खंत व्यक्त केल्यानं जबाबदारी संपत नसते. टेक्निकली आक्षेप नोंदवावा लागतो, लेखी आक्षेप नोंदवावा लागतो, पुराव्यांचा आक्षेप नोंदवावा लागतो.
कपिलजी कपिलजी माझ्याकडे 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 हजारो हजारो आत्ता आत्ता इथं माझ्या समोर बसले होते नाशिकच्या प्रभाग क्रमांक एकतीस मधली जी नावं गावठाणामधली आमच्या हक्काची नावं आमचं गाव विभक्त केलंय. आज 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 आत्ता त्याच्यावरती चर्चा करत होतो आम्ही अगदी आचारसंहिता लागेपर्यंत, आणि आम्ही आक्षेप घेतले. कपिल ढोके, आपण एका शहरामधले एका शहरामध्ये मी माझ्या सहकाऱ्यांचा घेतलेले पंचावन्न ते साठ आक्षेप तुम्हाला दाखवू शकतो.
डॉक्टर येतोय.
काय गप्पा मारता तुम्ही? माझं म्हणणं असं विशालराव यांचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की
अहो, काय लावला का तुमच्या आक्षेपांवर निवडणूक आयोगानं घेतला का?
हा हा हा
सगळं स्क्रिप्टेड आहे.
तुमचे आक्षेप खोटे असतील. जर निवडणूक आयोगानं तुमच्या आक्षेपांवर निकाल न देता निवडणुका जाहीर केल्या तर तुमचे आक्षेप खोटे असतील. आम्हाला तर खंत आहे की आमच्या खऱ्या आक्षेपांचा निकाल न देता, आमच्या खऱ्या आक्षेपांवर कार्यवाही न करता निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर केल्या.
वा कपिलजी,
बरं, कुठल्याही आक्षेपांचे उत्तर मिळाले नाहीत.
तुमचे आक्षेप खोटे असतील ना? तुम्ही तुम्हाला का वाटत नाही तो आक्षेप आहे?
मग हेमंत कांबळेजी, या निवडणुका सर्व राजकीय पक्षांवरती लादल्या जात आहेत असाही आरोप
तुम्हाला का वाटत नाही?
ज्या पद्धतीनं काँग्रेसचे प्रवक्ते या ठिकाणी या चर्चेमध्ये बोलतायत, याला काही टेंडी बोलताय.
समजायचा का आम्ही विरोधकांचा? हेमंतजी, कारण हे पहा, रोहिंग्यांचा मुद्दा असेल, बांगलादेशींचा असेल, मराठी असेल, हिंदी भाषिक असतील, हे सगळे मुद्दे आता आपोआपच वर येणार, कारण निवडणुका तोंडावर आल्या हे सांगण्यासाठी हे मुद्दे पुन्हा एकदा घोळले जाणार. हेमंत कांबळे.
विशालजी, मुळात जेव्हा निवडणूक आता निवडणूक याद्यांच्या गोळाबद्दल कपिलजी बोलत होते आणि अजित चव्हाणही बोलत होते.
हा, डॉक्टर येतोय. हम्म
प्रश्न असा आहे ना की ज्या ज्या वेळेला निवडणूक याद्यांचा घोळ होता किंवा दुबार मतदार होते, तर इथे मुस्लिम कुठे आले?
हा हम्म
बरं, तुम्ही या निवडणुकीची सुरुवात होण्याच्या आधीच मुंबईचा महापौर खान होणार का किंवा बांगलादेशी? मला एक सांगा ना, दोन हजार चौदा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा चार निवडणुकांना भाजप सामोरे गेले आणि भाजपने यश मिळवलं, मान्य करतो.
हम्म बर
बरं, याच्यामध्ये बांगलादेशी जे आहेत, रोहिंग्या आहेत किंवा जे कोणी आहेत, मुस्लिम आहेत, यांच्याबद्दल या कुठल्याही निवडणुकीमध्ये, याच्या आधीच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये हा मुद्दा आला नव्हता.
बर
ते दुबार आहेत किंवा ते घुसखोर आहेत, तर ही जबाबदारी कोणाची? म्हणजे केंद्र सरकार तुमचं, राज्य सरकार तुमचं, इथे तुमच्या प्रशासकीय अधिकारी तुमचेच बसलेत. अशा वेळेला खान होणार, कुरेशी होणार की बांगलादेशी रोहिंग्याचे? मग बांगलादेशी रोहिंग्याला तुम्ही ते स्वनिधी योजनेचे पैसे का वाटले फेरीवाल्यांना मुंबईतल्या? ते कोणी वाटले? पंतप्रधानांनी पाठवले होते ना ते. त्यावेळी तुम्ही त्यांचं व्हेरिफिकेशन का नाही केलं? प्रश्न जेव्हा तुम्ही बरं रोहिंग्यांचा प्रश्न म्हणता तुम्ही बांगलादेशी, मग तिकडे आझाद मैदानामध्ये ज्या वेळेला झालं रजा अकादमी, त्यावेळेला भाजप कुठे होती?
हम्म
हे प्रश्न विचारू नाहीत आम्ही, आणि लोकांनी विचारून त्याची प्रश्न उत्तर देणार आहेत का?
बरं, अजितजी उत्तर देतील या संदर्भातलं.
या
मतदारांची पेरणी प्रत्येक पक्षाला करावीच लागते का? केंद्रात किंवा राज्यात तुमचं सरकार आहे म्हटल्यावरती ही तुमची जबाबदारी होती का? अजितजी.
निश्चित आमचीच जबाबदारी आणि ती आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडतोय. या निवडणुका झाल्या झाल्या महाराष्ट्रामध्ये एस I आरच्या माध्यमातून अशा पद्धतीची जी घुसखोर पिलावळ आहे ती शेतात रानडुकरं शोधून पळवतात तशी आम्ही पळवणार आहोत, हे लक्षात ठेवा.
हम्म हा
आमचीच जबाबदारी आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बदललेली ही भाषा ऐकल्यानंतर मला भगवी शाल लपेटून घेतलेल्या सन्माननीय राज ठाकरेंची मूर्ती आठवते. बाळासाहेबांना आम्ही पाहत होतो त्याच्यामध्ये, हरकत नाही मतांकरता. आणि आपण एक लक्षात घ्या, मनसेचे प्रवक्ते महोदय, आपण मुंबईमध्ये असता, मुंबईमधल्या प्रत्येक विभागात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरून या बांगलादेशांना शोधून शोधून त्यांच्या तक्रारी करून त्यांना डिपोर्ट करण्यासंदर्भामध्ये आम्ही जे काम करतोय हे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि भारतीय म्हणून केलं पाहिजे. आपण एक लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्ही या योजनेचे पैसे याला का वाटले आणि त्याला का वाटले, हे लोक बेकायदेशीर वास्तव्य करतात, यांची नावं विचारून दादर असेल, माटुंगा असेल, माहीम असेल, सायन असेल, या विभागांमध्ये कारवाई करणारे आमच्या महिला
हम्म हम्म
पहिली केस आम्ही घेतली आहे.
भगिनी आहेत भारतीय जनता पार्टीच्या, याचा मला निश्चितपणे अभिमान आहे. आज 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 या सगळ्या विषयामध्ये तुम्ही विचारा ना जबाबदारी कुणाची आहे?
अजित चव्हाण, या बांगलादेशी मुसलमानांना रेशन कार्ड हा पासपोर्ट देऊ नका, याबद्दल पहिली तक्रार, पहिला पहिली केस आम्ही घेतली आहे.
आमचीच. काय काय काय
तुम्ही तेव्हा कुठे होतात? बावीस ऑक्टोबर दोन हजार सहा पहिलं आंदोलन मनसेचं पक्ष स्थापन झाल्यानंतर सहाशे अठ्याहत्तर लोकांवर गुन्हा दाखल झालाय.
काय असतं माहिती का? ऐका ऐका ऐका, बांडग्याची बांग बांडग्याची बांग जरा जास्त मोठी असते. जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. तुम्ही ज्या तक्रारी केल्या निश्चित ज्या चांगल्या आहेत, या सगळ्या विषयाचं स्वागत आहे.
अहो तुम्ही किती जरी डायलॉग मारलेत ना, मी एक सांगतो तुम्हाला, तुम्हाला नाही नाही मुळात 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 एक गोष्ट लक्षात घ्या.
मला अहो डायलॉगचा प्रश्नच नाहीये.
अजित अजित चव्हाण, पहिलं एक गोष्ट लक्षात घ्या.
मतांसाठी तुमची उद्धव ठाकरेंच्या सारखी जी भाषा बदलली ना, ती मराठी मतदार बघतोय ना.
तुम्ही अहो तुम्ही पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला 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 खान तुम्हाला निवडणूक आल्यानंतर खान महापौर कसा आठवला?
तुम्हाला आता आक्षेपार्ह वाटत नाही बांगलादेशींचा प्रश्न? या काँग्रेसच्या लोकांनी तीन तीन चार चार पिढ्या काय केलंय हो?
तुम्हाला खान महापौर कसा आठवला?
मी नाव घेऊन सांगतो, मी नाव घेऊन सांगतो, विभागाचं विभागाचं मुंबईमधल्या नाव घेऊन सांगतो तुम्हाला काय परिस्थिती आहे तुम्हाला माहित नाही.
मी काय म्हटलं तुम्हाला, गेली अकरा वर्ष तुमची सत्ता आहे, गेली अकरा वर्ष सत्ता आहे, तुम्ही काय केलं नेमकं?
मालवणीमध्ये काय परिस्थिती आहे तुम्हाला माहित नाही.
मग तुम्हाला आता आठवली का मालवणी?
वडाळ्यामध्ये काय परिस्थिती आहे, अँटोपीलमध्ये काय परिस्थिती आहे, अंधेरीमध्ये काय परिस्थिती आहे, तिकडच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे.
अकरा वर्ष तुम्ही सत्तेत आहात, अकरा वर्ष सत्तेत आहात,
ते गरीबाचे अशातला भाग नाही, श्रीमंत आहेत, त्यांना आणलं कुणी?
अकरा वर्ष सत्तेत आहात, तुम्ही काय केलं नेमकं?
हा कुलाब्यामध्ये, कुलाब्या आम्ही काय केलं?
तुमच्या दप्तरी होते, यंत्रणा काय करत होत्या, तुमच्या पोलीस खातं काय करत होतं, गृहमंत्री तुमचे होते, मुख्यमंत्री तुमचे होते, केलं काय?
अहो आमच्या यंत्रणा आमच्या यंत्रणांनी मागच्या वर्षी मागच्या संपूर्ण वर्षभरामध्ये तेहतीस हजार बांगलादेशींना शोधून डिपोर्ट केलंय. नवी मुंबईमधून सोळा हजार बांगलादेशी पकडून डिपोर्ट केलेले आहेत.
पाठवेन नाही. आजकाल तुम्हाला आकडे पाठवतो, किती रिपोर्ट केले त्याचे आकडे पाठवतो, खोटे आकडे देऊ नका.
नाशिक मधनं एकशे सहासष्ट बांगलादेशी आत्ता आत्ता काय काय
तुमचं खोटं बोल पण रेटून बोल असं सगळं असतं. जे आकडे देतो तुम्हाला मी की दोन हजार सोळा पासून, दोन हजार चौदा पासून, दोन हजार तेरा पासून आतापर्यंत किती बांगलादेशी पाठवलं, किती?
म्हणजे ठीक आहे, बरं मग बांगलादेशी ठेवायचे का? बांगलादेशी ठेवायचे का? सांभाळायचे का? एस I R करणार होतो आम्ही, एस I R S I R.
बरोबर आहे, घुसखोरी झालेली आहे हे दोन्ही पक्ष मान्य करताना दिसतात.
अहो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता बांगलादेशीचे भलामण करणारे प्रश्न मला विचारतोय.
हेमंत कांबळेजी, तुमची देखील आकडेवारी पाठवा, आपण ती अजितजींपर्यंत पोहोचवूयात आणि काय सोक्षमोक्ष तो लावूयात.
काँग्रेसचे आकडे.
डॉक्टर राजू वाघमारे, मला एक सांगा, एका बाजूला निवडणुका अगदी तोंडावरती आलेल्या दिसून येत आहेत, काही दिवस तुमच्याकडे शिल्लक आहे मतदार राजापर्यंत पोहोचण्यासाठीच आहे. मूळ मुद्द्यांवरती या निवडणुका लढवल्या जाणार की एकमेकांच्या आरोप प्रत्यारोपांवरती यंदाच्या निवडणुका लढवल्या जाणार आणि मतदार नेमका कुणाकडे आकर्षित होणार? कारण यावेळेला गणित पार बदललेली आहेत आणि या गणितांची आकडेवारी मांडत सत्तेचा गड राखणं हे प्रत्येक पक्षासाठी जिकरीचं झालेलं आहे. डॉक्टर,
विशालजी, एक गोष्ट लक्षात घ्या की विरोधक ज्या लाईनवर चाललेले आहेत मतदार याद्या आणि त्यांना असं वाटतं की भाजपने का त्याचं उत्तर द्यावं, त्याचं उत्तर विरोधकांकडेच आहे की विरोधकांनी जी सुरुवात केली वोट चोरी आणि या निवडणुका भाजपसाठी लढवल्या गेल्या, निवडणूक आयोग भाजपच्या हातातलं खेळणं आहे, या ही सगळी सुरुवात विरोधकांनी अशी केल्यामुळे नॅचरली आहे भाजपच्या प्रवक्त्यांना त्याचं उत्तर द्यावंच लागणार.
हा बर हम्म बर
कारण तुम्ही इनडायरेक्टली भाजपला जबाबदार धरता तर त्यांचे प्रवक्ते उत्तर देणारच आहेत. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की जो तुम्ही आता सांगितला की या येणाऱ्या आता निवडणुकांमध्ये कसं आणि कशा पद्धतीने निवडणुका लढल्या जाणार आहेत.
हा
महायुतीचं तर ठरलेलं आहे, आम्ही जास्तीत जास्त ठिकाणी महायुती म्हणून महानगरपालिकेच्या निवडणुका आम्ही लढणार आहोत.
बर
आणि आमचं जे म्हणणं आहे किंवा आमचा जो मत आहे ते आमच्या या निवडणुका पूर्णपणे आम्ही केलेल्या कामावर लढवणार आहोत.
बर
कारण शेवटी विकास, डेव्हलपमेंट आणि महाराष्ट्राची आणि मुंबईची प्रगती हा आमचा अजेंडा आम्ही पूर्ण करत आणलाय आणि त्या दृष्टीने आमचे कंटिन्यू प्रयत्न सुरू आहेत.
बर
त्याच्यामुळे डेव्हलपमेंटच्या बाबतीत आम्ही या निवडणुका लढवणार आहोत. विरोधकांकडे आम्हाला नावं ठेवण्याशिवाय आणि इकडची तिकडची अशी भंपक कारणं शोधण्याशिवाय विरोधकांच्या हातामध्ये काही राहिलेलं नाही, कारण विकासच एवढा केलेला आहे आम्ही.
बर
त्याच्यामुळे हे बोलणार काय? आमचे मुख्यमंत्री ज्यावेळी होते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, अडीच वर्षामध्ये तेवढे निर्णय आणि तेवढे प्रोजेक्ट करण्यात आले की जे ह्याच्यापूर्वी केले नव्हते.
बर
त्याच्यानंतर आता Devendra Fadnavis आले, त्यांनी पण कामाचा धडाका लावला. त्याच्यामुळे महायुतीने जे काम केलेलं आहे या महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी, त्या कामाला तोड नाही आहे. आणि मग आपल्याकडे तोड नसल्यावर आपण आपलं तोंड कुठे लपवायचं? तर आपण आपलं तोंड निवडणूक आयोगाच्या आड लपवायचं आणि आपण टीका करायची.
बर
हे विरोधकांचं काम आता शिल्लक राहिलंय आणि त्याच्याप्रमाणे ते काम करतायत. ठीक आहे, आता त्यांना काहीतरी कसला तरी सहारा घ्यावा लागणार, तर ते निवडणूक आयोगाचा सहारा घेत आहेत, तर घेऊ द्या. आम्ही आपल्या कामाच्या सहाऱ्यावर आहोत.
बरं डॉक्टर,
आम्ही आमच्या कामाचं जे कर्तृत्व केलेलं आहे, आम्ही आम्ही कामाने उत्तर देणारी लोक आहोत. त्याच्यामुळे महायुती कामाच्या जोरावर या निवडणुकीला सामोरं जात.
तुम्हाला पंधराशे रुपयाची लाच का द्यायला लागली लाडक्या बहिणींना? कामं केली होतीत ना, कामं केली होतीत ना, मग मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला पंधराशे रुपयाची लाच का द्यायला लागली तुम्हाला?
बोलू, उत्तर देऊ का विशालजी?
द्या ना, उत्तर द्या.
नक्कीच डॉक्टर उत्तर द्या.
हा, काय आहे बघा, एक लक्षात घ्या की निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणुकीच्या आधी प्रत्येक पक्ष, मग तो कोणताही पक्ष असो, की जो सत्तेमध्ये राहिलेला आहे, काँग्रेस पक्ष राहिलेला आहे, आता मनसे वगैरे आयुष्यात राहू शकत नाही सत्तेत आणि येऊ पण शकत
हम्म हा
हो, त्याची चिंता तुम्ही नका करू.
नाही, त्याच्यामुळे त्यांना ऐका,
हम्म
मग काँग्रेस कशी वागली पण तुम्ही वागत असाल तर तुमच्यात फरक काय मग?
त्याच्यामुळे त्यांना त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यामुळे त्यांना काय हे कळण्याचा प्रश्न येत नाही. हा घटनेने दिलेला अधिकार आहे सरकारला की
कपिलजी
कसला लाच द्यायचा?
सरकार आपल्या लोकांसाठी वेगवेगळ्या योजना आणू शकतो.
बर
आता जर आता स्वयंपाकाला आपल्या आई जी घरात सुरी वापरते तिला चाकू बोलणारे पण लोक आहेत असे जे आता बोलतायत ते, आणि त्याला आईची सुरी किंवा विळी म्हणणारे पण लोक आहेत. कारण शेवटी ते आपण कुठच्या नजरेने बघतो त्याच्यावर ठरतं की आपल्याला काय दिसतं ते. आता यांनी आजपर्यंत लाचच देत आले आणि घेत आले, तर यांना ती लाचच दिसणार. आम्हाला तो लाडक्या बहिणींना उभं उभं राहण्यासाठी आधार दिलाय.
बरं, नक्कीच आपण चर्चेच्या खरं तर शेवटच्या सेगमेंटमध्ये आहोत. कपिल डोकेजी, मला एक सांगा, मतदारांसमोर तुमचा पक्ष किंवा तुमची ज्यांच्या बरोबर आघाडी असेल त्या ठिकाणी किंवा कोणासोबत जाणार असाल, कुठल्या मुद्द्यांवरती निवडणुका लढताना दिसणार आहे? कारण एका बाजूला निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर होण्याआधी जे रान पेटवायचं ते विरोधकांनी पेटवून झालेलं होतं, मात्र आज निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, कुठल्या मुद्द्यांनी मतदारांपर्यंत आणि त्यांच्या समोर जाणार? कपिलजी.
मुळात आम्ही प्रचंड पॉझिटिव्हली मतदारांसमोर जाणार आहोत.
हा
आपण जर पाहिलं असेल तर गेल्या राजू वाघमारेंना कुठे हसावं याचा सेन्स कदाचित असला पाहिजे, ते सिनियर आहेत.
काय आता पॉझिटिव्ह कुठे जाणार?
अहो अहो राजू वाघमारेजी, आम्ही कसं जाणार? आम्ही सांगतोय ना, तुम्ही काय असं वेड्यासारखं हसताय चॅनलवरती? कुठे हसायचा एवढा सेन्स आपल्याला असला पाहिजे, आपण सिनियर आहात. तर लक्षात घ्या विशालजी, आम्ही प्रचंड पॉझिटिव्हपणे मतदारांसमोर जाणार आहोत.
बरं.
जे कुठे कुठे पाच वर्ष झालेत, कुठे तीन वर्ष झालेत, कुठे चार वर्ष झालेत, कुठे पाच वर्षापेक्षा जास्त वेळ झाला, यांच्या सरकारमुळे निवडणुकाच होऊ शकत नव्हत्या, महानगरपालिकेच्या निवडणुका थांबलेल्या होत्या.
बरं.
त्यानंतर जे प्रशासक राज होतं ते यांच्याच प्रभावाखालचं होतं. यांचं सरकार असताना प्रशासक हा राज्य शासनाच्या प्रभावाखाली काम करत असतो, तो प्रशासक त्या ठिकाणी होता.
बर
मत शहरी मतदारांमध्ये प्रचंड प्रमाणात चीड निर्माण झालेली आहे. अनेक समस्या, म्हणजे आमच्या अकोल्याचं उदाहरण घ्यायचं झाल्यास एक अंडरपास करून ठेवला, त्या अंडरपास मधून एखाद्या वेळी रात्रीची तरुणी जायचं काय जाऊ शकत नाही, उलट त्यामध्ये पावसाळ्यामध्ये एक नदी साचलेली असते.
बर
अमरावतीचं उदाहरण घेतलं तर अमरावतीमध्ये एक शहरातून जाणारा मुख्य मार्गावरचा पूलच रेल्वेच्या कारणावरून कुठेतरी बंद करून ठेवला.
बर.
म्हणजे यांनी इतका गोंधळ ठिकठिकाणी घालून ठेवलेला आहे. नागपूरमध्ये गेलो तीच समस्या आहे, पुण्यामध्ये गेलो मगाशी तर मुख्यमंत्री पुण्यामध्ये बाईट देत होते, पुण्यात भ्रष्टाचार करणारे सगळे त्यांच्या आजूबाजूला उभे होते. लोकांना यांची प्रचंड चीड आलेली आहे.
हम्म.
त्यामुळे निवडणुका थांबवून लोकांना वेठीस यांनी धरलेला आहे.
बर.
यांचं सरकार, यांच्या सरकारच्या आधिपत्याखाली असणारे प्रशासक यांनी जनतेचे प्रचंड हाल केलेले आहेत. त्यामुळे सामान्य मतदार, शहरातला मतदार यांना पूर्णपणे नाकारणार आहे. आमची निवडणुकीची पूर्ण तयारी झालेली आहे.
बर.
यांनी जरी निवडणूक आयोगाला हाताशी धरलं असेल तरी आम्ही आता जनतेच्या दरबारात जाऊ, न्यायालयीन जनतेच्या दरबारात जाऊ, लढाई लढू, मतांची लढाई त्या ठिकाणी लढू, सकारात्मकतेनं लढणार आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि यांना जनता जागा.
बरं, पुढची लढाई सकारात्मकतेनं लढणार असल्याचं तुम्ही म्हणतायत. हेमंतजी, आपले मुद्दे काय असतील आणि खास करून मुंबईसाठी?
नाही, मुंबईसाठी बघा, मुंबईचे प्रश्न सुटले कुठे हो? जर एवढा विकास होतोय, म्हणजे राजू वाघमारे अगदी छाती ठोकून एवढा विकास केला, एवढा विकास केला, हो अजूनही आम्ही गेले पाच वर्ष जसे अडीच तास आम्ही म्हणजे बांद्र्यावरून मी माझ्या कांदिवलीमध्ये यायला मला अडीच तासच लागतात.
हा.
मग तुमची मेट्रो सुरू केली, अजून काही सुरू केलं तरी आमचे वाहतूक कोंडीचे प्रश्न सुटले नाही. महिला सुरक्षेचं काय? काल कांदिवली पश्चिमेला पोलिसांवरती हल्ला झाला, कुठे कायदा सुव्यवस्था?
हम्म.
कसले म्हणतात ते विकास आणि कसला गोष्ट करताय ते? महिलांच्या सुरक्षेचं काय?
हम्म.
रोजगारांचं काय? कोणते प्रश्न सोडले तुम्ही? मुंबईतले आणि महाराष्ट्रातले उद्योगधंदे बाहेर केले, कुठे बोलले शिंदे सेनेचे लोक?
हम्म.
हे सगळे हे दिल्लीचे हे झाले आहेत, म्हणजे गुलाम झालेले आहेत. त्यामुळे यांना महाराष्ट्र आणि मुंबई नाही, हे फक्त स्वतःच्या जागा त्यांना म्हणजे यांची सत्ता टिकून राहायची म्हणून ते आता गुलाम झालेले आहेत.
बर.
त्यामुळे प्रश्न असा आहे ना की मुंबई असेल, ठाणा असेल, नाशिक असेल किंवा पुणे असेल, आज पुण्याची वाहतूक कोंडी काय?
हम्म.
अरे मुंबईचा राजू वाघमारे तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो की तुम्हाला गौरव वाटेल का काय वाटेल ते मग समजून घ्या की मुंबई हे जगातलं तिसरं वाहतूक कोंडीतलं शहर आहे.
हा हा.
एक नंबर इस्तंबूल, दोन नंबर बोगोटा कोलंबिया आणि तीन नंबर मुंबई. आता हे तुम्हाला भूषण वाटत असेल आणि तुमच्या विकासाचा प्रतीक वाटत असेल तर तुम्ही नक्की वाटून घ्या.
डॉक्टर राजू वाघमारे
एक वाहतूक कोंडीतून फक्त तरी मुंबईकरांची सुटका करा.
काय आहे बघा विशालजी, विशालजी, भारत एकशे चाळीस कोटीचा देश आहे आणि या देशाची आर्थिक राजधानी मुंबई शहर आहे.
बोला. हम्म.
त्याच्यामुळे या शहरामध्ये अख्ख्या एकशे चाळीस कोटीच्या देशातून रोज लोंढेच्या लोंढे येत असतात आणि त्यातल्या त्यात मुंबई हा पेनिन्सुला आहे, म्हणजे जवळजवळ अर्ध्या मुंबईला तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला आहे आणि नंतर मुंबई शहर आहे.
हा. बर.
त्याच्यामुळे याच्यामध्ये आता रेल्वे मार्ग आहे, याच्यामध्ये आपण मेट्रो आणली, याच्यामध्ये भूमिगत मेट्रो आणली, आता आपण जलवाहतूक करतोय, आपण पॉड टॅक्सी आणतोय, आपण एवढ्या गोष्टी करतोय.
हा हा.
या गोष्टी जर तुम्हाला त्या चष्म्याने दिसतच नसतील त्याचा आमचा नाईलाज आहे.
राजू वाघमारे, राजू वाघमारे मला एकच सांगा, तुमच्या जाहीरनाम्यामध्ये
आता जेवढे लाखो प्रवासी लाखो
हा हा.
लोकांच्या लोंढ्यांविरुद्ध बोलणार का तुम्ही?
प्रवासी आज मेट्रोनी प्रवास करतात, लाखो प्रवासी.
तो मुद्दा असणार का तुमच्या जाहीरनाम्यामध्ये?
ॲक्वा तीनच्या लाईट प्रवास करतात, ते सगळेच जण आम्हाला thank you बोलतात.
की त्यांच्या मतांसाठी गप्प बसणार तुम्ही?
ते म्हणतात तुमच्यामुळे हे सगळं इतकं सोपं बघायला मिळालं. कारण आता कसं आहे,
बर
त्या परप्रांतीय लोंढ्यांवरच्या तुमच्या जाहीरनाम्यामध्ये काही शब्द असतील का?
विकासाकडे तुम्ही कसं बघता, तुमचा चष्मा कोणता?
त्याचा विरोध करणार का तुम्ही, की मतांसाठी आई मिळी दुपचेळी करून बसणार आहात?
आता यांचे यांना यांचं काय झालंय, यांच्या डोळ्याचा नंबर वाढलेला आहे आणि कानाचं पण, त्याच्यामुळे ना एकदा दिसतंय चांगलं विरोधकांना, ना कानाचं ऐकायला येतंय, त्याच्यामुळे वय झालंय विरोधकांचं, त्याच्यामुळे काय करणार?
बरं नक्की डॉक्टर राजू वाघमारे, निश्चित आपल्याही पक्षाचे मुद्दे लक्षात आले आणि आपण काम केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे, हे दाखवण्याचा आपल्याकडनं प्रयत्न होईल. विरोधकांकडून देखील अनेक प्रश्न उपस्थित केले जातील. मात्र येत्या काळातल्या निवडणुकांमध्ये सर्वसामान्य मतदारांचे प्रश्न उपस्थित व्हावे आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत त्यांच्या समस्या सुटाव्या, एवढ्याच आमच्या माफक अपेक्षा प्रत्येक राजकीय पक्षांकडून आहेत.